नाचणगाव परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन बियाणे पेरले, मात्र उगम न झाल्याने शेतकरी संकटात पडले आहे. या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख सतीश बोरसे पाटील यांनी शेतात जाऊन पाहणी केली. शेतकऱ्यांनी विविध कंपन्यांची बियाणे वापरली, मात्र निकृष्ट दर्जामुळे दुबार पेरणीची वेळ आली आहे. कंपन्यांचे प्रतिनिधी फोनवर उडवा आडवीची उत्तरे देत आहे. शिवसेनेने दोषी बियाणे कंपन्यांवर कारवाई व पंचनामासाठी कृषी विभागाला आदेश देण्याची मागणी केली आहे. यावेळी शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते व शेतकरी दिनेश गांजरे, प्रमोद गांजरे, अरुण नागतोडे, निलेश नंदेश्वर, अरुण भोयर, अतुल चांदोरे, गजू उमप, भगवान परिसे, देहू आसोले, गजानन चांदोरे, विजय नवाडे, पंकज इंगोले, अभय भोयर, राम कैकाडी, सुधाकर सुरसे, देवानंद घंटलवार, अक्षय गुप्ता आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत असाल का म्हणजे शासनाने जो कास्तकारांनी जे सोयाबीन घेतलं आहे दुकानातून, प्रत्येक कंपनीचंच सोयाबीनला एवढं पोषक वातावरण आहे आणि पाऊस एवढा चांगला असून सुद्धा मागील 15 ते 20 दिवसापासून काही लोकांनी पेरण्या केल्या असून सोयाबीन निघाले नाही. आपण प्रत्यक्षात पाहू शकता की या सोयाबीनचा दाणा तुम्ही पाहू शकता, सोयाबीनचा दाणा किती खराब आहे. याची उगम शक्ती नाही म्हणजे प्रत्येकच कंपनीचं. मग कंपनीचं तुम्ही अगर पासिंग करता कसं, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. ही गेंदाड्याची कातडी घातलेला शासन आणि या सरकारचं निर्लज्ज सरकारचा पणा का म्हणजे तुम्ही पैसे घेऊन पासिंग करता का? आणि एकीकडे म्हणता का शेतकरी हा जगला पाहिजे, परंतु तुम्ही त्याला मरणाच्या दारात ओतण्याचं काम हे maharashtra सरकार करत आहे. आणि ह्या जे दुकानदार असेल किंवा शासन असेल किंवा जे कंपनीवाले असेल, मोठे बीजवाले, यांच्यावर तुम्ही कारवाई कधी करणार, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. एकीकडे पावसाळी अधिवेशन चालू आहे, हा पावसाळी अधिवेशनमध्ये हा विषय होणार का नाही? अरे शेतकऱ्यावर दुबारी पेरणीचं संकट आलं आहे, तो दुबार पेरणी करेल कसं? एकीचकडे कुठंतरी कर्जबाजारी करून पहिले त्यांनी पेरणी केली आणि सोयाबीन पेरलं, पाऊस चांगला होता, पीक जोमात येईल अशी त्याला अपेक्षा होती, परंतु जेव्हा बॅग उघडली, पेरणी केली, पण पेरणी केल्यानंतर तुम्ही शेतात पाहू शकता त्याचं बीज म्हणजे जवळपास 10 ते 15% निघाला आहे. एवढा मोठा परिणाम त्याच्यावर झाला होता. आता तो आत्महत्या केल्याशिवाय त्याच्याकडे पर्याय राहणार नाही. हा सर्वात मोठा शेतकऱ्यापुढं प्रश्न आहे. आता जगाव कसं आणि वर्षभर आपलं कुटुंब चालवावं कसं, हा प्रश्न शेतकऱ्यांवर पडला आहे. परंतु ह्या बीजावर आणि संबंधित कंपनीवर कृषी खातं असेल किंवा maharashtra सरकार असेल कधी कारवाई करेल? आणि एकीकडे कृषी मंत्री म्हणतो का आम्ही ढेकलाचे पंचनामे करा करा, तो हरामखोर जो कृषी मंत्री आहे त्याच्यावर बी कारवाई झाली पाहिजे. आणि या शेतकऱ्याला जर नाचणगाव परिसरात सर्वच शेतकरी असेल, ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन निघालं नाही त्याचं त्वरित पंचनामे कृषी विभागाने करायला पाहिजे, अन्यथा आम्ही शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन करू आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचं प्रामाणिक काम करू. आम्ही इथे तीव्र शब्दात या सर्व कंपनीचा निषेध करतो आणि maharashtra सरकारचाही निषेध करतो आणि त्वरित त्यांनी पंचनाम्याचे आदेश द्यावे अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
maharashtra TV 24 करिता संतोष देशमुख, वर्धा.